तर मंडळी फायनली आम्ही शेतावरती पोचलो आता. हे आमच्या समोर दिसतं ते शेत आहे, तुम्हाला दाखवतो मी आता आमचं शेत.
दाखवते इकडे टाकले.
हे मोठं टाकू तिकडं. हा मंडळी जेवायला या.
काय रे वर कांदा घ्या.
तर मंडळी तुम्ही बघू शकता एवढं लावून झालं आमचं, हे बघू शकता. चला मंडळी चहा प्यायला या, कोरा कोरा चहा. नमस्कार मंडळी, शुभ दुपार. स्वागत आहे तुमचं nikhil Mandavkar यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी मी गावी आलो आहे, आज सकाळीच गावी आलो, STने गावी आलो. सकाळी 4 वाजता बसलो आणि 10 वाजता पोचलो आपल्या गावी महाडला. आणि नंतर मग आलो, भाकरी वगैरे खाल्ली थोडीशी आणि शेतावरती गेलो सकाळी. मी 11 वाजता शेतावरती गेलो होतो सकाळी. त्यानंतर मग थोडं केलं इकडे शेताचं काम वगैरे झालं थोडंसं. अजून शेताचं काम बाकी, आपला भात लावणी चालू आहे. तर मग आता निघालो आहे मंडळी, 1:30 वाजलेत आता. 1:30 वाजले तर मग घरी आलो होतो इथं जेवण मम्मी पुढे घेऊन गेले आणि मी एक बॉटल घेतली पाण्यासाठी पियाला. सकाळी थोडे मूठ वगैरे बाहेर काढले चोंड्यातून, जे आपला शेत आहे त्यातून जरा मूठ वगैरे बाहेर काढले, बांधावरती ठेवले. त्यानंतर मग आता बैल आपले आलेत 2, तिथे आता जरा चिखल करताय शेतामध्ये, आता लावायचं आपल्याला मंडळी तिथे. तर मम्मी पुढे गेले, मी चालू मागून मागून. पाऊस पण तसा येतोय थोडा, बघू आता मी जाईपर्यंत पाऊस नको यायला. माझा मेन कपडा मम्मी पुढे घेऊन गेले, मी आपला असं चाललोय पुढून. बघा, हा जो रस्ता आहे ना ग्रामदेवताचं जे मंदिर आहे तिकडे जातो. त्यातला तुम्ही बघू शकता चोंडे शेत. इकडे हे दिसतं ते आव्हान आलं आहे, इकडे पण आलं आव्हान, त्या शेतात पण आव्हान आलं आहे. ते आता त्याचं खणणी करतील, त्याच्यानंतर मग चिखल करतील, नंतर लावतील. ह्या साईडला बघू शकता, खूप ह्या साईडला पण झालं, अरे चालूच आहे रस्ता. बघा आवाज आहे का एकदम शांत. तर शिवाला तिकडे लावायचं आपल्याला आज. निघालोय. वातावरण बघा मंडळी कसं आलंय. पाऊस मग आता जोरदार येणार वाटतं. ते बघा समोर त्या साईडला डोंगर आहेत ना, तिकडे पाऊस येतोय. तर मंडळी मग इकडे आलो ना मी, इकडे सुतार पक्षी होता, दोघं जण होते सुतार पक्षी, ते आता गेले वाटतं. इकडे बघा झाडं पडले, तेवढा वारा पाऊस आला. हे बघा वातावरण बघा कसं आलं, एकदम पावसाचं वातावरण झालंय. समोर बघू शकता तुम्ही.
रिक्षा गेले रिक्षा घेऊन, एकदम फास्ट त्यांची रिक्षा म्हणजे काय एरोप्लेन. मंडळी मी गेल्या वेळी जेव्हा मी गावाला आलो होतो मंडळी, तेव्हा मी आपले गुरं रानामध्ये घेऊन गेलो होतो. जसं त्या व्हिडिओ तुम्ही खूप प्रतिसाद दिलात, तसंच मंडळी ह्या व्हिडिओला पण तुम्ही खूप प्रतिसाद द्या. आणि मंडळी अजून एक आनंदाची गोष्ट अशी आहे की आपलं चॅनल मोनिटाईज झाला आज, तर आपल्यासाठी खूप चांगली गोष्ट आहे मंडळी. आपलं चॅनल वरती येते, आपली फॅमिली यूट्यूब फॅमिली अजून खूप मोठी होते. आपल्याला साथ द्या मंडळी. आणि हा आपला कोकणातला व्हिडिओ आपल्या सर्व कोकणातल्या मंडळींना पाठवा. आणि तुम्ही जर कोकणकर असाल मंडळी तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण की असेच कोकणातील नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला भेटतील. हे बघा इथून एक वरती रस्ता गेला आहे, जे आपले सापेवान स्टेशन आहे त्या साईडला. आणि इकडे बघा राईट साईडला एक रस्ता गेला आतमध्ये, त्याच्यामधून आपल्याला जायचं आहे. रस्ता बघा कसा आहे मंडळी, एकदम शांत वातावरण, कोणच नाही रस्त्याला. हे बघा इथून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. इकडे आपलं आतमध्ये शेत आहे, शिवला शेत आहे आपलं, शिवला म्हणजे जागा असते. आता काही ठिकाणी आपला कसा एरिया असतो तसं इकडे पण आहे. म्हणजे आपला शेत शिवल आहे, तिकडे आपल्याला जायचं आहे. तर मंडळी हा व्हिडिओ आता तुम्ही पूर्ण बघा, कोकणामध्ये कसे भात लावणी करतात, कसं शेती करतात, सर्व तुम्हाला मी आज दाखवतो मंडळी आपल्या ह्या व्हिडिओमध्ये. तर तुम्ही आजचा व्हिडिओ नक्की बघा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा मंडळी, कमेंट करा नक्की आपला आजचा व्हिडिओ कसं होईल. पाणी बघा आता ह्याच्यातून जायचं आपल्याला. तर मंडळी फायनली आम्ही शेतावरती पोहोचलो आता. हे आमच्या समोर दिसतं ते शेत आहे, तुम्हाला दाखवतो मी आता आमचं शेत. एका साईडला बाप्पा चिखल करतायत, एका साईडला आपली मंडळी लावणी चालू आहे, ते पण दाखवतो मी तुम्हाला. ऊन पडला थोडासा, पाऊस पण अजून सकाळपासून आला नाही. मगाशी पाऊस येत होता, अर्ध्यात परत गेला. तरी बघा आमचं शेत मंडळी, हे आमचं शेत आहे. तिकडे बाप्पा नांगरतायत, चिखल करतायत आणि इकडे लावणी चालू आहे, भात लावणी. तर तिथे जवळ जाऊया आपण, तुम्हाला दाखवतो मी.
ए बाबा, मुठ्ठा का व्हाया काढशील.
वा कुठला कुठून टाकू? इथून टाकू? हे
मग इकडं असं ती इकडं टाकली.
हे मोठं टाकू तिकडं
हो,
असं खाली टाक बाबा, व्हाया ठेव.
माझं काय भिजल भिजल
नावीच. अगं अक्का त्याला काय नव्हतं, पाण्यात लागला तरी पण चालतो.
नाही काय
हो. तर इकडे भात लावणी करून झाले आहे. आपण आपलाच शेत आहे आणि बाजूला दिसतात ते मोठ आहेत.
जमेल ना?
जो मग अशी तुम्हाला दाखवला आव्हान, त्याला खन्नी करतात, मासा करतात.
असत्यात.
गेल्या वर्षी लावला आणि यंदा कशी आणला?
हो बाई, गेल्या वर्षी लावला ना त्या.
हा बघ
हा बरोबर. हो, पातळ पातळ टाक.
एवढा
त्याला लावून दे तसला.
टाक. घे पातळ खाली घे. हा
हा शाबास. हा
हो, टाकायचा खाली खाली घे.
शिकलं तर तुमचा संसार लावायला नाही.
हो बा, आई येतील दोन दोन कोणतं ते लावा. म्हणशील काय पप्पा मी जाताय, तुम्हाला घ्या बसून, आम्ही जातो, आम्ही जातो, आम्ही दोघा जण. पप्पा सांगशील आम्ही दोघा जण जाताव.
लावता
आज तर मेला तुझे.
पप्पाला बोललो माझ्या लावायचं आहे माहिती
तर मला जोडीच नाही करायचं. हो, आकाचा पण संसार आहे ना, मग आकाचा संसार कोण लावील असं बोलतो.
माझ्यानं पण टेन्शन आला आता संसार लावायला.
हे सारखं बोलत नाही, नाही मला जोडीच नाही घ्यायची बाबा, नाही जोडी घ्यायची, मला जोडीच नको, माझा आता इंटरेस्टच आहे, संसारच नाही मी करणार.
पुढे पुढे आला होतो.
बोलाय.
नाही तर काय बैल पण आहे तर नाही नाही. आपले एक एक सुटा तुम्हीच सुटा.
झाली ना चिकन? चिकन झाली, गाव चालले. चला, आम्हाला नाही लागली, पण पोरगा आलं हे आलं नाही.
हं?
सकाळी 4 वाजता जेवले असते तरी काय फरक आहे.
तर मंडळी इथं होतो आपण, इथून लावत लावत बघा आता कुठं पोचलो आपण.
थांब, त्याला मला आवाज राहिला तर नाही खचायला हवे, खाली नांगर धरायला.
इथून पोचलो आपण. हे आव्हान आता मोठ, ते तिकडे खाली टाकायचे आपल्याला. आता वातावरण बघा चालेल.
तिकडे
खाली तिकडे टाकायचं ना.
ते नाही ना.
होय ना बाबा, वरणा वरणा ते आण ना.
ते बघा तिथलंच आणलं,
हा ते आण, असं टाक खाली. ते खालचं खालचं नको आलो.
मग तिथे राहू दे, ते राहिलं तर न्या.
ते राहू दे ना तसंच.
ते इकडलं घे काढून बा, इकडलं खाली खाली टाक.
हे फेर लावत
काय इकडलं टाक असं व्हायचं लई नको उडव तिकडे, तिकडं बोलले.
चला मंडळी, अर्धा चोंडा लावून झाला आहे. अजून बघा अर्धा चोंडा लावायचा बाकी आहे. इकडे चिखल चाललाय. पहिले इकडची खन्नी करत होतो आम्ही, तेव्हा इकडे पप्पा चिखल करत होते. मग आता बघा इकडची खन्नी पूर्ण झाली, इकडे चिखल पण पूर्ण झाले, मी इकडे लावायला घेतला. आता इकडे चिखल होईल, मग हे जे बाजूला आव्हान आहे बघा, मग इथे टाकणार, त्यानंतर इकडे पण लावणार. ही अशी आपली भात शेती, याला लावणी बोलतात मंडळी, भात लावणी.
तिला काय आम्ही पाहायला टाकायचं.
तर तुम्ही आपल्या कोकणातील असाल मंडळी तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण की अशी कोकणातील नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला भेटतील.
हे दोन डबा आहेत ते. आहे काय आणि हा
नाही पाठीकडे
माझा माझ्यात नाही काय ठेवा त्याच्यात.
हा
मी खाल्ली भाजी सगळी.
त्यांच्याकडे जा, त्यांच्याकडे जा.
गावात आणला गावात.
मस्त बाय, जरा बारा वाटत.
तो न्यायला जरा तो.
चंदले बॅगडं जा. हा
आणि हो शिवला पण गलती जरा काय नाही सांगू जरा मेनकापर टाकायचा आहे तो.
गलते जरा मेन कापड टाकाय पाहिजे. लोणचं दे मला.
होय काय रे, आता दोनच ना बैल तुझं,
बस.
मग ना.
ते वर लावायचं आहे
हा मंडळी जेवायला या.
काय रे? वर
नाही.
कांदा घ्या बरं भाऊ.
लावायचे नसलं तर इथं बरं आहे ना तुला चरायला.
त्याला आलाय कांदा.
कापला का नाही कांदा? नाही वाटतं कापला.
इथं चरवायचा किती वाशाला जागा आहे.
आमचा आता सगळ्यांचा फोटो काढ जेवता तेवढ्यांचा.
का कापू ना?
डालगी पाहिजे.
सर्व मंडळी जेवायला बसलीत. पोट भरून जेवलं, मस्त बरं वाटलं. आमटी भात पावट्याची भाजी होती आज. बसूया थोडासा, जेवण झालं आता. ते दिसतंय ना तिथे, तिथे आपण जेवत होतो आम्ही. इथे आपले शेत आहे, हे बघा. तर मंडळी तुम्ही बघू शकता एवढं लावून झालं आमचं. हे बघू शकता एवढा मोठा चोंडा आहे. आता अर्धा लावून झाला आहे, त्या साईडला अर्धा बाकी आहे. तिकडे चिखल करतात ना, त्याच्यामुळे तिकडे लावलं नाही. आता आपण इकडे चिखल करून झालं, आपण इकडे लावणी केली, आता त्या साईडला आपण लावूया. मंडळी तुम्ही जर कोकणातले असाल तर आपला हा चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण की असेच कोकणातील तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ तो आपल्या चॅनलला बघायला भेटतील मंडळी. हे बघा दमलो, त्या साईडला बघा पाऊस थोडा थोडा टिंबतोय, त्या साईडला पाऊस पडतोय बघा. त्या साईडला महाड आहे, महाड त्या साईडला बघा. इकडे पण काम चालू आहे.
बाबू शिडीवर फोटो शिडीवर काय गेलं साली.
हो चला आता थोडासा नांगरायचा जायचं.
चला मंडळी चहा प्यायला या, कोरा कोरा चहा, मस्त थंड थंड पावसात गरम गरम चहा,
किती जण जाल? चौघ जण. दुसरा येते पाचवा सहावा.
कोण
मस्त एकदम.
कोण येत आहे?
6 वाजेपर्यंत
एवढ्या एवढ्या बस एवढे.
कोण येत आहे उद्या?
हे बघा बैल बघा कसे उभे आहेत,
संध्याकाळी.
हां हां.
सर्व चहा पितात मंडळी. तर मंडळी फायनली पूर्ण शेत लावून झालं आहे आता आमचं. तुम्हाला दाखवतो मी आता बघा आमचं शेत कसं वाटतं, एकदम पूर्ण हिरवं हिरवं. एक शेत लावून झालं आहे, ते मी दाखवतो बघा आता तुम्हाला. हे बघा हा जो पूर्ण चोंडा आहे ना तो लावून झाला आहे. त्या साईडचा तर कालच लावला आणि हा आज लावला आपण पूर्ण. तर आता खालती जातोय, ते बघा तिकडे दिसतात येलो येलो, तिकडे एक चोंडा बाकी आहे, तिकडे दोन चोंडा बाकी आहेत. तर तिकडे जातो आता मंडळी. एक नंबर वाटतं बघा, एकदम ग्रीन ग्रीन, हिरवं हिरवं एकदम मस्त वाटतंय. तर इकडे आपण जेवायला बसलो होतो. हे बघा ह्यांचं आव्हान बघा कसं आलं आहे एकदम. अजून छोटं आव्हान आहे, असा मोठा होईल ना एकदम तेव्हा मग ते लावतील. तर आता आपण खाली निघतो तिथे. हे बघा,
तर आता नांगर बिंगर नेऊन ठेवायचा.
तर आता हा चोंडा लावायला घेतला आम्ही.
न्यायचा आहे काट्या भोंगला
तिकडे एक वरती चोंडा होता, ते लावला पूर्ण.
कुठला पावडा चांगला
तर मंडळी ते दिसतंय का तुम्हाला?
मी नाही बाई, मी
तिकडे आपण वरती गेलो होतो, गुरे घेऊन आपण गेलो होतो वरती रानात, तेव्हा तिथे गेलो होतो आपण मंडळी. ते बघा, ते एक वाईट असा झरा आहे मोठा एकदम,
बांधायचा घेऊन जायचं.
ते गेलो होतो. ह्या साईडला आपलं गाव आहे रावढळ.
काय बोलण्या करताय? कपडे नाही घेऊन जायचं तर काय कपडे ठेवून जायचं?
हा चोंडा आता पण लावायचा आहे. चला मंडळी घरी निघालोय, तिकडचा चोंडा लावून झाला आहे. तर आता घरी निघालो आपण. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन असाल तर मंडळी आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अजून नवीन व्हिडिओमध्ये.